ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं कपिलेश्वर धर्मशाळा इथे माहूर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये काँग्रेसचे नांदेड जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे यांच्या अध्यक्षतेखाली माहूर तालुक्यातील दोनही जिल्हा परिषदा आणि चार पंचायत समितीमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. या बैठकीमध्ये जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे यांच्या समवेत कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, पक्षनिरीक्षक आणि अजीज कुरेशी, शहराध्यक्ष अल्पसंख्याक सेल, जिल्हा सचिव काँग्रेस कमिटी अनिल पाटील चिमेगावकर, तसेच किसन राठोड, जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे, काँग्रेस प्रवक्ता जयकुमार अडकिने, नांदेड जिल्हा अल्पसंख्याक उपाध्यक्ष शेख जब्बार, माहूर नगरपंचायतच्या माजी उपाध्यक्ष सौ अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावंडे, नगरसेविका सौ कविता सौंदलकर, नगरसेविका सागर राठोड, नगरसेविका प्रतिनिधी निसारभाई विक्रम राठोड, राजू सौंदलकर, विधानसभा उपाध्यक्ष सचिन बेहरे, जगदीश पाटील तुपदाळे, साजिद शेख, जमीर खान, शरीफ शेख, मन्नान शेख तसेच अहमद कुरेशी, जावेद भाई, शहराध्यक्ष अझीम सय्यद यांच्यासह हजारो काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीचं आयोजन नांदेड जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी आनंद पाटील तुपदाळे यांनी केलं आहे. माहूर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.